नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. एक चमचा तेलाचा वापर करून आज आपण मक्याच्या दाण्यापासून अतिशय पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता इथे तयार करणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी असो किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी हा नाश्ता थंड झाल्यानंतरसुद्धा तितकाच टेस्टीसुद्धा लागतो. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 ते 1.5 वाटी मक्याचे दाणे घेतलेले आहेत. हे मक्याचे दाणे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला याला मिक्सरमध्ये घालून याची पेस्ट तयार करायची आहे. सकाळच्या नाश्त्याला जर तुम्हाला हा पदार्थ करायचा असेल तर तुम्ही हे मक्याचे दाणे रात्रीच उकळून छान असे मिक्सरला बारीक याची पेस्ट तयार करून ठेवायची आहे, जेणेकरून सकाळचा नाश्ता करताना फार वेळ लागणार नाही. तर अशा पद्धतीने ही पेस्ट इथे मी तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. मक्याची पेस्ट बनवताना थोडीशी जाडसर जरी राहिली ना तरी काहीच हरकत नाही. आणि त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी बारीक Rava घालायचा आहे. Rava घालताना आपल्याला बारीकच घालायचा आहे. तुमच्याकडे जर जाड Rava असेल तर एकदा मिक्सरमध्ये याला फिरवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला 2 चमचे दही घालायचं आहे. सगळं साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे आणि पाणी न घालताच आपल्याला सगळं साहित्य मिक्स करायचं आहे. मक्याचे दाणे आपण वाफवून घेतलेले आहेत, ते सुद्धा ओलसरच असतात त्याची पेस्ट, आणि त्यानंतर दहीसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे पाण्याची आवश्यकता इथे लागणार नाही. तर 5 मिनटं आपल्याला हे मिश्रण साईडला ठेवून त्यानंतर सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये इथे मी बारीक चिरलेला एक कांदा घातलेला आहे. माझ्याकडे थोडंसं पनीर शिल्लक होतं, ते सुद्धा मी त्यामध्ये थोड्या छोट्या छोट्या फोडी करून घातलेले आहेत. तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. त्यानंतर चिली फ्लेक्स घातलेला आहे 1 चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. तर आपण याला पॅनमध्ये सुद्धा करू शकतो. जर तुमच्याकडे सँडविच टोस्टर जर असेल तर तुम्ही याच्यामध्ये सुद्धा करू शकता. तर आज आपण पॅनमध्ये न करता टोस्टरमध्ये आपण याला तयार करणार आहोत. तर इथे आपल्याला अगदी अर्धा चमचापेक्षाही कमी तेल लागणार आहे. सगळ्या बाजूने आपल्याला तेल लावायचं आहे किंवा तुम्ही तूप लावलं तरीही चालेल. आता यामध्ये अगदी पातळ थर लावून घ्यायचा आहे आपल्याला, अगदी जाड करायचं नाही आहे, त्यामुळे शेकलं जात नाही ते. थोडासा पातळ ना थर केलात ना तर छान ते क्रिस्पी तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीने इथे मी सगळे लावून घेतलेले आहेत इथे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये चीज घालायचं आहे. लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे चीज, त्यामुळे लहान मुलं अगदी आवडीने हा पदार्थ खातात.
तुम्हाला जर आवडत नसेल चीज तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. अगदी चीज किंवा पनीर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. प्लेन जरी तुम्ही हा नाश्ता केलात ना तरीही तो चवीला तितका जास्त टेस्टी लागतो. चीज घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एक चमचाभर मिश्रण यावरती घालून घ्यायचं आहे आणि ते पूर्ण असं पॅक करायचं आहे. आणि त्यानंतर आपलं हे टोस्टर लावून ह्याला 5 मिनटं शेकू द्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 5 मिनटे इथं झालेली आहे. आपला नाश्ता मस्त एकदम क्रिस्पी तयार झालेला आहे. वरचं मिश्रण छान पूर्णपणे ड्राय झालेलं आहे. आता आपण बघूया हा खाली छान शेकला गेलेला आहे की नाही. तर तुम्ही ते बघू शकता बघा मस्त एकदम आपला नाश्ता छान कुरकुरीत क्रिस्पी झालेला आहे. तुम्हाला जर दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी जर हवा असेल तर तुम्ही पॅनमध्ये सुद्धा ह्याला करू शकता. तर पॅनमध्ये सुद्धा आपल्याला सेम अशीच पद्धत इथे करायची आहे. 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला छोट्या टिक्क्या किंवा ह्याचा ब्रेडसारखा सुद्धा तुम्ही आकार करू शकता. तर त्यानंतर याच्यावरती चीजसुद्धा घालायचं आहे आणि पुन्हा छान असं मिश्रण याच्यावरती लावून घ्यायचं आहे. तर लो फ्लेमवरती आपल्याला हा नाश्ता पुन्हा छान असा शेकून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने तुम्ही हा नाश्ता इथे करू शकता किंवा तुम्ही टोस्टरमध्ये केलात तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता बघा नाश्ता आपला इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर मक्याच्या दाण्यापासून केलेला हा नाश्ता मस्त एकदम क्रिस्पी तयार होतो आणि खूप पौष्टिकसुद्धा असतो. हा नाश्ता थंड झाल्यानंतरसुद्धा तितका जास्त टेस्टीसुद्धा लागतो. हा नाश्ता तुम्ही लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. तर यावेळेला नक्की रेसिपी ट्राय करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.